मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तर बघा, Pushpa Parate या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आज छान प्रकारचे इथे चार प्रकारचे इथे पोटॅटोपासून प पराठे बनवलेले आहे. तर बघा ते कशा प्रकारे बनवलेले आहे तो व्हिडिओज आपल्यासोबत शेअर करत आहे. तर आता बघा, आता सुट्ट्या संपलेल्या, मुलांच्या शाळा लागलेल्या आहे. तर रोज रोज काय भाजी पोळी मुलं काही आवडीने खात नाही. तर अशा प्रकारे जर पराठे बनवून दिले आपण तर ते आवडीने खातात. तर बघा मैत्रिणींनो, इथे बघा मी इथे तीन ते चार आलू घेतलेले आहे आणि इथे कांदा, कढीपत्ता आणि सांबार इथे घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडं मी तिखट घालणार आहे आणि थोडी हळद घालणार आहे. तर बघा मैत्रिणी, आणि इथे मी थोडं इथे चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर थोडं मी इथे धने पावडरसुद्धा घालणार आहे आणि थोडं इथे मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व साहित्य एकत्र करून घेतले आणि थोडे मी इथे तीळसुद्धा घालणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व साहित्य एकत्र करून घेत आहे आणि चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित फेटलं नाही तर मी इथे हाताने छान व्यवस्थित फेटून घेणार आहे. बघा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बघा एकही गुठ गुठली यामध्ये ठेवायची नाही आहे. प्लेन आपल्याला तो आलू पूर्ण आलूचं सारण ते प्लेन करून घ्यायचं आहे. जसं समोस्याला वगैरे असतं तशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा पूर्ण सारण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी याचे पराठे बनवून घेणार आहे. तर पराठे बनवून घेण्यासाठी मी इथे कणिक आधीच भिजून घेतलेली आहे. आता इथे मी गॅस सुरू करत आहे आणि तवा ठेवलेला आहे. तवा गरम होईपर्यंत मी इथे पराठा लाटून घेणार आहे. तर बघा हा एक प्रकारचा पराठा आहे. तर पहिला प्रकार बघा पराठ्याचा हा आहे. तर बघा मी इथे बघा मी इथे आतमध्ये मी इथे सारण भरलेलं आहे आणि ही पोळी इथे मी लाटून घेत आहे. तर बघा हा अशा प्रकारे पराठा मी इथे गोल लाटून घेत आहे आणि इथे गोल थोडा हलक्या हाताने तो लाटून घ्यायचा आहे. आणि बघा इथे छान लाटून झालेला आहे. तेल पण आपण टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा हा पराठा मी इथे तव्यावर टाकलेला आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या प्रकारचा दुसऱ्या आकाराचा मी इथे पराठा बनवणार आहे. तर बघा हा पराठा आहे, हा छान एक साईडने शिजून घ्यायचा आहे. नंतर दुसऱ्या साईडने त्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने शिजू द्यायचं आहे. तर बघा मुलांना रोज रोज असं भाजी पोळी भाजी पोळी खाण्याचा खूप कंटाळा येतो, म्हणून मी अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे प पराठे त्यांना वेगवेगळ्या आकारचे बनवून देते, म्हणजे जेणेकरून मुलांना कंटाळा करत नाही आणि टिफिन पण फिनिश करून आणतात. तर स्कूलमध्ये मी सहसा अशाच प्रकारचे पराठे वगैरे करून देते. तर आप मुलांना जर पालेभाज्या जर आवडल्या नाही किंवा भाज्या जर आवडल्या नाही तर आपण जर भाज्यांचा जर जर आपण उपयोग अशा प्रकारे केला, मुलांना जर पराठ्याच्या पद्धतीने जर आपण अशा भाज्या आतमध्ये भरून मुलांना दिलं तर बघा आता यामध्ये मी कोबीसुद्धा गोबीची भाजीसुद्धा यामध्ये सारण भरून अशा प्रकारे गोबीच्या भाजीसुद्धा करू करू आपण अशा प्रकारे पराठा करू शकतो. तर मी इथे पोटॅटोचा पासून हे पराठे बनवत आहे. तर बघा इथे हा जो आकाराचा पराठा आहे हा टिफिनमध्ये सरळ बसायला हवा, यासाठी अशाही प्रकारचा सुद्धा आपल्याला पराठा करता येतो. म्हणून मी इथे बघा इथे मी लांब आकाराचा पराठा केलेला आहे आणि तो बघा एक साईडने छान शिजलेला आहे. आता दुसऱ्या साईडने तो शिजून घेत आहे. तर बघा हा जो आकाराचा पराठा आहे तो याला आपल्याला फोल्ड न करता टिफिनमध्ये बंद बसायला हवा, यासाठी अशा आकाराचा सुद्धा पराठा आपल्याला मुलांना आपण देऊ शकतो. तर बघा छान प्रकारे आकार आलेला आहे आणि छान असा क्रिप्सी असा पराठा हा तयार झालेला आहे. त्यानंतर बघा आता इथे दोन मी इथे गोळे घेतलेले आहे आणि दोन इथे थोडे छोट्या छोट्या चपात्या लाटून घेतलेल्या आहे. आता बघा मी एक साईडने एका याच्यावर सारण भरून घेतलेला आहे आणि वरून एक झाकलेली आहे आणि तस त्याला छान प्रकारे इथे आपल्याला साईडने लाटून घ्यायची आहे आणि मधात थोडी हलक्याने लाटून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे हा पराठा तयार झालेला आहे. आता हा तव्यावर मी इथे हे भाजून घेणार आहे. तर बघा थोडं तेल टाकायचं आहे आणि हा पण पराठा इथे भाजून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर आपण पराठे वेगवे वेगवेगळ्या आकाराचे किंवा वेगवेगळे जर पालेभाज्या किंवा भाज्या जर वापरून आपण अशा प्रकारे मुलांना पराठे करून दिले तर ते हे व्यव छान खातात आणि त्यां त्यांना म्हणजे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी इथे तीन ते चार प्रकारचे इथे वेगवेगळ्या आकाराचे पराठे बनवलेले आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी हे खूप छान प्र प्रकारे हा ही जे पराठ्याची रेसिपी मी आज आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. आणि माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली तर कॉमेंट करून मला नक्की सांगाल आणि ही रेसिपी नक्की करून बघाल. धन्यवाद.